लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर मंदिरात सध्या भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. नाताळ आणि वर्षाअखेरच्या सुट्ट्यांमुळे देशभरातून भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर सामान्य भाविकांना होणारा त्रास टाळण्यासाठी देवस्थान प्रशासनानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्र्यंबकेश्वर मंदिरातील व्ही आय पी दर्शन सेवा दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत बंद ठेवण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात सध्या भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. नाताळ आणि नववर्षाच्या सुट्ट्यांमुळे भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत आहेत. या गर्दीमुळे मंदिरात दर्शनासाठी तीन ते चार तासांचा वेळ लागत असल्याचं चित्र आहे. व्ही आय पी दर्शनामुळे सामान्य भाविकांना होणारा विलंब टाळण्यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने व्ही आय पी दर्शन सेवा तात्पुरती बंद करण्याचा निर्णय घेतलाय. पंधरा ते वीस हजार भाविक रोज दर्शन घेऊ शकतायत, मात्र सध्या सुट्टीमुळे चाळीस ते पन्नास हजारांचा भाविकांचा लोड वाढतोय. त्यामुळे व्ही आय पी दर्शन बंद करण्यात आलंय, अशी प्रतिक्रिया मंदिराचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी दिली आहे.
गर्दीचं काय नियोजन करण्यात आलं आहे? किती तारखेपर्यंत व्ही आय पी दर्शन बंद आहे, नेमकी काय माहिती?
त्र्यंबकेश्वरमध्ये नाताळाच्या निमित्ताने भाविकांची संख्या ही सतत वाढती आहे. काल नाताळ सण असून देखील आज सकाळपासून भाविकांनी प्रचंड गर्दी त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी केलेली आहे. ही गर्दी साधारण नवीन वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे साधारण दोन जानेवारीपर्यंत अशीच असेल. ज्याप्रमाणे वर्षभर व्ही आय पींची देखील गर्दी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये असते, परंतु पूर्ण देशभरातून जे भाविक येतात त्यांचं सोयीने दर्शन व्हावं यासाठी आम्ही दिनांक बावीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत व्ही आय पी दर्शन बंद केलेलं आहे. त्यामुळे व्ही आय पी प्रोटोकॉल घेऊन येणाऱ्या भाविकांनी थोडंसं धर्मदर्शनाने जर दर्शन घेतलं ते सुद्धा दीड दोन तासामध्ये होऊन जातं. भाविक उन्हात उभे राहतात. पंधरा ते वीस हजार भाविक रोज दर्शन घेऊ शकतात, परंतु भाविकांचा लोड हा चाळीस ते पन्नास हजारापर्यंत काल परवापासून वाढतोय. तरी मी पुन्हा एकदा व्ही आय पींना विनंती करेल की तुम्हाला काही दिवस त्या ठिकाणी गैरसोय होऊ शकते, परंतु राजशिष्टाचारित असलेल्या ज्या काही अतिमहत्त्वाच्या व्यक्ती त्या सोडून इतर व्ही आय पी दर्शन पूर्णपणे बंद राहील.
दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत व्ही आय पी दर्शन व्यवस्था बंद राहणार आहे. दरम्यान दर्शन रांगेमध्ये उभ्या असणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासनाकडून मोफत पाण्याच्या बाटल्या आणि फळांचं वाटप केलं जात आहे. त्र्यंबकेश्वरसह नाशिक शहरातही पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.